नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आपल्या ताब्यातील हायवा ट्रक बेदरकारपणे चालवून राज्य परिवहन महामंडळाच्या बसला ओव्हरटेक करत असलेल्या ट्रक चालकास पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी अर्धा किलोमीटर पाठलाग करून हायवा ट्रक चालकाला पकडले. चालकाने मद्यप्राशन केले आहे का हे तपासून ओव्हरटेक केल्याप्रकरणी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश त्यांनी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना दिले. 30 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास परभणीतील श्री शिवाजी कॉलेजच्या समोर वसमत रोडवर सदरील घटना घडली. हायवे ट्रक चालक हा बेदरकारपणे आणि इतर वाहनांना ओव्हरटेक करत जात होता. यावेळी पाठीमागून पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी आपल्या वाहनाने येत होते. ट्रक चालक इतर वाहनांना ओव्हरटेक करत असल्याचे आढळून आल्याने त्यांनी हायवे ट्रक चालकाचा पाठलाग केला. जवळपास अर्धा किलोमीटर पाठलाग केल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी सदरील ट्रक महानगरपालिकेच्या समोर रोखला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांना बोलावून त्यांनी हायवे चालकावर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्या. वाहतूक पोलीस कर्मचारी DM Patole यांनी MH 22 AN 3509 या क्रमांकाचा हायवा ट्रक पुढील कारवाईसाठी नवा मोंढा पोलीस स्टेशन येथे रवाना केला आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर स्वतः पोलीस अधीक्षकांनी कारवाई केल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.